पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ नवापुरात मुस्लिम बांधवांचा कॅन्डल मार्च. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काल नवापुरात जमियत उलमाए हिंद वतीने शहरातील मुस्लिम बांधवांनी कॅन्डल मार्च काढला. या शांततापूर्ण निषेध मोर्चामध्ये शहरातील बहुसंख्य मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. मोर्चाची सुरुवात शहरातील महात्मा गांधी पुतळ्यापासून झाली. हातात मेणबत्त्या घेतलेल्या आणि निषेधाचे फलक दर्शविणाऱ्या नागरिकांनी मूक मोर्चाच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त केल्या. शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत हा कॅन्डल मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पोहोचला. त्यानंतर मोर्चा तहसील कार्यालयात विसर्जित झाला. येथे जमियत उलमाए ए हिंदच्या प्रतिनिधींनी तहसील प्रशासनाला एक निवेदन सादर केले. या निवेदनात पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविण्यात आलाय.
भले हमारे आज की गोदी मीडिया ने, भारत देश की गोदी मीडिया ने जो भी कहा, बताया, वो एक हमारे सभी समाज के लिए और भारत के लिए एक जहर घोलने का काम कर रही है. वो गोदी मीडिया के जो भी रिपोर्टर्स है, वो ये नहीं चाहते हैं कि भाई हम हमारा देश एक एकजुट बन के सभी समाज के साथ खुशियों से फले फूले. इसीलिए जमीयत उलमा हिंद ने आज नवापुर में नंदुरबार जिले की ये पहली मूक मोर्चा रैली है कैंडल की, अल्लाह के फजल और करम से जिन्होंने इनके लिए मेहनत ली और प्रशासन ने हमारी मदद की, तहसीलदार साहब और अपने पी आई साहब और उनकी सभी टीम, उनके हम जमीयत उलमा हिंद की तरफ से तहे दिल से शुक्रगुजार है. आए हुए सभी मेहमान, सभी दोस्त, जमीयत उलमा हिंद के सभी पदाधिकारी, मुस्लिम अवाम और उनके जरिए मैं आज गोदी मीडिया को एक शेरो शायरी से मैसेज देना चाहता हूं कि हम मोमिन लोग वतन वाले हैं, हमें मेहमान ना समझा जाए, प्यार के फूलों को बारूद ना समझा जाए. बेशक चढ़ा दो उन्हें सूली पर जो इस देश के गद्दार है, लेकिन लेकिन हर मुसलमान को दाऊद और लादेन ना समझा जाए. शुक्रिया, जज़ाकल्लाह, दुआ में याद.
हुए हैं. ये जमीयत उलमा हिंद मौलाना अरशद मदनी नवापुर जमीयत उलमा हिंद के तरफ से ये जो निवेदन देने आए हैं, पहलगाम के अंदर ये जो आतंकवादी हमला हुआ है उसकी जमीयत और पूरे मुल्क से पूरी पूरी मजम्मत हो रही है और इसको पूरा कंडम किया जा रहा है. और यहाँ पर हम लोग ये तहसीलदार साहब और यहाँ के पुलिस प्रशासन को ये जो हम मेमोरेंडम देने आए हैं और ये जो भी हुआ है इसकी हम भरपूर यानी मजम्मत करते हैं, जितनी भी की जाए वो कम है. और ये जो भी हुआ है इसको सही इंसाफ मिलना चाहिए, यही हमारी तमाम गुजारिश है.
केंद्र सरकारने या हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच दहशतवादाचा समूळ नायनाट करण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची गरज असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले. या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी शांतता आणि सलोखा राखण्याचे आवाहन केले. दहशतवादी हल्ल्यामुळे देशात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नवापुरातील मुस्लिम बांधवांनी एकजूट दाखवत निषेधाचा आवाज बुलंद केला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
काश्मीरमध्ये पेहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी जो पर्यटकांवर हमला केला, त्यांना ठार केलं, त्यांना आम्ही काँग्रेस पार्टी तर्फे आम्ही या भ्याड हल्लाला आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांना आम्ही जे त्यांना आम्ही मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत. आज आपल्या भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की आपण कोणीही सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. आज बॉर्डरवर सुद्धा सैन्य बल म्हणजे सुरक्षित नाही. तरी मोदी साहेबांनी आणि अमित शहा यांनी काहीतरी उपाययोजना तातडीने केल्या पाहिजे आणि आपला देश म्हणजे लवकरात लवकर सांभाळला पाहिजे आणि काहीतरी उपाययोजना करून नक्कीच देशात शांतता प्रस्थापित केली पाहिजे अशी मी आपल्याला भाजप सरकारला मी विनंती करते.